नमस्कार सर्वांना, सोनाई इंटरप्राइजेसमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण कालच व्हिडिओ संध्याकाळी मी सोडणार होतो, ज्यामध्ये आपण ज्या शेतकऱ्यांनी सोलर बसवलेले आहेत आणि त्यांना मोबाईलवरती स्टार्ट कसं करायचं हे गोष्टीसाठी आपल्याला प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीचे ॲप्लिकेशन्स असतात. ते ॲप्लिकेशन कोणत्या कोणत्या कंपनीकडे आहेत तर हे तुम्हाला या व्हिडिओमधून सांगतोय. व्हिडिओमध्ये तुम्हाला प्ले स्टोअरलाच हे सगळं सर्व ॲप्लिकेशन भेटणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक जे जे आपण शेतामध्ये सोलर बसवलं आहे त्याचं आपल्याला मोबाईल ॲप्लिकेशन म्हणजे आपण घरून मोटर स्टार्ट करू शकतो. तर सगळ्यात सुरुवातीला मित्रांनो, क्रॉम्प्टन कंपनीची सोलर ज्यांनी निवडलं असेल किंवा ज्यांनी शेतामध्ये बसवलं असेल त्यांचं एक सेपरेट ॲप्लिकेशन आहे, त्याला पार्थ पंपिंग रिमोट मॉनिटरिंग असं आपण बोलतो. ते गुगल प्ले स्टोअरला आपल्याला तिथे भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो आहे शक्ती पंप, शक्ती सोलर पंप. शक्ती सोलरसाठी मित्रांनो शक्ती आर एम एस अशा नावाचं ॲप्लिकेशन आहे, जे आपल्याला तिथे प्ले स्टोअरला पूर्ण मित्रांनो अवेलेबल भेटतं. त्यानंतर आहे रोटोमॅग, रोटोमॅग किंवा रोटोसॉल कंपनी. तर रोटोमॅग आणि रोटोसॉल कंपनीसाठी आपल्याला रोटोमॅग पंप आहे या नावाचं ॲप्लिकेशन आहे, ज्यामध्ये ग्रीन टाईपचं सिम्बॉल आहे मित्रांनो, हे आपल्याला प्ले स्टोअरला भेटणार आहे. त्यानंतर आहे इकोझन, इकोझन मोटर जे आहे, इकोझन मोटरसाठी इकोट्रॉन नावाचं ॲप्लिकेशन आहे मित्रांनो. इकोट्रॉन ॲप नावाचं ॲप्लिकेशन हे तुम्हाला तिथे प्ले स्टोअरला भेटणार आहे. E C O T R O N या नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो ओसवाल मोटर. तर ओसवालसाठी मित्रांनो Oswal solar pump P M Kusum किंवा ओसवाल किसान सेवा ह्या दोन ॲप्लिकेशनपैकी एक ॲप्लिकेशन तुम्ही यूज करू शकता. तुम्ही शेतामध्ये जी मोटर बसवले त्यां जे आपल्या बसवायला जे टेक्निशियन आले होते त्यांनासुद्धा विचारू शकता ही मोबाईल मोबाईलवरती स्टार्ट किंवा स्टा स्टॉप होते का नाही, ऑन ऑफ होते का नाही, आणि त्यांच्याकडून सुद्धा त्या ॲप्लिकेशनची मदत घेऊ शकता. यानंतर आहे मित्रांनो सी आर आय. तर C R I solar pump जर तुम्ही शेतामध्ये बसवताय तर C R I solar pump monitor या नावाचे ॲप्लिकेशन आहे, ते तुम्हाला तिथे मोटर स्टॉप आणि म्हणजे ऑन आणि ऑफ करायला तुम्हाला तिथे मदत मोबाईलवरून होणार आहे. यानंतर आहे जी के एनर्जीचं. तर जी के एनर्जीचं स्पेशल त्यांच्याच नावाने ॲप्लिकेशन आहे जी के एनर्जी. तुम्ही ते सर्च करताय, इन्स्टॉल करताय, तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. प्ले स्टोअरला सर्व ॲप्लिकेशन तुम्हाला तिथे भेटतात. यानंतर आहे Sileaf, S I L E A F, याचं ॲप्लिकेशन्स नाही आहे मित्रांनो. वेब पोर्टलला तुम्हाला तिथे रिमोट मॉनिटरिंग सिस्टीम हे आपण गुगल क्रोमला आपण सर्च करून हे करू शकतो, सिलिप ॲप्लिकेशन. तर मित्रांनो एवढ्या जेवढ्या कंपन्या सांगितल्या या व्यतिरिक्त कोणत्या शेतकऱ्याला जर आपली मोटर मोबाईलवरती स्टार्ट किंवा स्टॉप होते हे माहीत करण्यासाठी तुम्ही तुमच्या कंट्रोलर म्हणजे जे स्टार्टर असतं त्या स्टार्टरचा तुम्ही फोटो पाठवू शकता. तुम्हाला तिथे मदत मिळेल की तुम्ही ती मो मोटर जी आहे तुमची मोबाईलवरती स्टार्ट किंवा स्टॉप करू शकता का नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल आपल्या दुसऱ्या शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.